नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण पशुधन विकास अधिकारी भरती 2025 याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग अंतर्गत पशुधन विकास अधिकारी पदाची भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर यामध्ये या विभागाकडून प्राप्त मागणीपत्राच्या अनुषंगाने पशुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ या संवर्गातील पदभरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. इथे ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. एकूण पदे 2795 भरली जाणार आहे आणि भरतीची अधिकृत जाहिरात महाराष्ट्र लोकसेवा आयोगद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. पात्र उमेदवारांनी इथे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ही सरकारी नोकरी आहे, गव्हर्मेंट जॉब आहे. भरतीची श्रेणी राज्य सरकार महाराष्ट्र शासनद्वारे भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे, प्रसिद्ध करण्यात आली आहे. एकूण पदे एकूण 2795 पदे इथे भरली जाणार आहे. पदाचे नाव पशुधन विकास अधिकारी हे आहे आणि त्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण पुढे बघणार आहोत. मासिक वेतन एकूण 56,100 रुपये एवढं मासिक वेतन असणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ऑनलाईन आहे आणि अर्ज सुरू हे 29 एप्रिल 2025पासून सुरू होणार आहे. 29 एप्रिल म्हणजे मंगळवारपासून चालू होणार आहे. आणि शैक्षणिक अर्हता possess bachelor degree in veterinary science or veterinary science and animal husbandry, म्हणजे भारतीय पशुवैद्यक परिषद अधिनियम 1984च्या पहिल्या व दुसऱ्या अधिसूचीनुसार भारतीय विद्यापीठ किंवा पशुवैद्यकीय संस्था यांची मान्यता प्राप्त पशुवैद्यकीय अर्हता असणारे उमेदवार या पदासाठी पात्र असणार आहेत. आणि वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असणार आहे. इथे मागासवर्गीयांसाठी शिथिलता असणार आहे, म्हणजे वयामध्ये. आणि भरतीचा कालावधी परमनंट जॉब आहे, हा कायमस्वरूपी नोकरी आहे. आणि परीक्षेसाठी शुल्क किती भरावं लागणार, तर जनरल प्रवर्गासाठी 394 रुपये आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 294 रुपये आहे. तर आता तुम्ही ह्या नोकरीला जॉईन झालात तर तुमचे काय कर्तव्य आणि जबाबदाऱ्या असतील? तर या पदाच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्या याबाबत पूर्ण तपशील हा तुम्हाला https://mpsc.gov.in ह्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ह्या संकेतस्थळाला तुम्ही व्हिजिट द्या, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती डिटेलमध्ये समजेल. नोकरीचं ठिकाण, जॉब लोकेशन काय आहे, सर्वांच्या मनात हा प्रश्न असतो. तर जॉब लोकेशन संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला बदली भेटू शकते. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक 19 मे 2025 ही आहे. 29 एप्रिलला अर्ज चालू होणार आहे आणि 19 मेपर्यंत शेवटची तारीख आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक अर्हता, आरक्षण, वयोमर्यादा, शुल्क, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया, अर्जासोबत सादर करायची कागदपत्रे इत्यादी बाबतीचा सविस्तर तपशील आयोगाच्या https://mpsc.gov.in या संकेतस्थळावरील उमेदवारांना सर्वसाधारण सूचना, विविध विभाग, उपविभागामध्ये मेनू, सबमेनू, वेळोवेळी दिलेल्या आलेल्या सूचना, म्हणजे ह्या संकेतस्थळावर तुम्ही वेळोवेळी अर्ज भरल्यावर वेळोवेळी भेट द्यायची तिथे, कारण वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या सूचना येतात, जे जे नवीन नवीन अपडेट्स असतात ते तुम्हाला तिथे भेटून जातात. आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली माहिती तसेच जाहिरात अधिकृत समजण्यात येईल आणि सदर जाहिरात आयोगाच्या https://opac.gov.in तसेच https://mpsconline.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 19 मे 2025 आहे. तर अशा प्रकारे ही सर्व जाहिरात होती आणि तरीही तुम्हाला याच्यापेक्षा जास्त माहिती, नॉलेज पाहिजे असेल तर या जाहिरातीची अधिकृत PDFची लिंक आणि अर्जाची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन त्याला तुम्ही व्हिजिट करू शकता. video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.